हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, मी तुमच्यासोबत माझा इव्हनिंग्रुटीन शेअर करणार आहे आज 5 ते 9पर्यंतचा. तर काय आहे ना, मी संध्याकाळी झाडून काढण्या अगोदर बेड वगैरे आवरून घ्यायला घेतलेला, कारण अहो घरी असले ना ते एवढा पसारा करून ठेवतात ना खूपच जास्त, कारण कियान आणि त्यांची मस्ती ही दिवसभर चालू असते आणि ते बेड पूर्ण गोळामोळा करून ठेवतात. मग सगळं अंथरून काढलं आणि बेड झटकून घेतला आणि ते ॲपल खात होते आणि त्यांना उठा म्हणलं तर अशी मस्ती करत होते. ते खूप खूप कॉमेडी करत असतात, म्हणजे त्यांच्याकडे बघून वाटत नाही की ते एवढे कॉमेडी करत असतात, पण खूप कॉमेडी करत असतात ते. आणि त्यानंतर मग सगळं घर वगैरे झाडून घेतलं आणि कियान पण माझं मध्ये मध्ये करत होता. <laughs> तर मी ट्रायपॉड घेतला ना, तर तो ट्रायपॉडला मला मोबाईल कधीच ठेवू देत नाही, तो त्याच्यासोबतच त्याला खेळायचं असतं आणि मी त्याला घेत नाही आहे म्हणून तो रडू लागला. मग काम सोडून मला त्याला घेऊन बसावं लागलं. आणि आहोंनी भाजीपाला आणला होता, तर मग तो घेऊन आली आणि ट्रॉलीमध्ये वगैरे लावून घ्यायचा होता. मग आहोंची गुलाबजामुन खाण्याची पण इच्छा झालेली होती, तशी दिवाळी तर जवळच आलेली आहे, त्यामुळे म्हणलं चला एक एक करायला घेऊया. तर मग इथे गुलाबजामुन करण्या अगोदर काय केलेलं, मी भाजी बनवायची होती, मग त्यासाठी वाटाणे मी सकाळीच भिजत घातलेले होते, तर त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलं आणि पाणी टाकून घेतलं ते बुडतील एवढे, आणि त्याच्यामध्ये तेजपत्ता आणि मीठ आणि तेल टाकून मस्त गॅसवरती ठेवले शिजण्यासाठी आणि एकीकडे पाक बनवण्यासाठी ठेवलेला, तर पाक पण बनवायला ठेवलेला आणि साखर वगैरे टाकली, पाणी टाकलं आणि त्याच्यामध्ये केसर टाकून पाक बनवण्यासाठी ठेवला आणि तो इलायची होती तर ती पण टाकून घ्यावं म्हणलं. आणि इकडे गुलाबजामुनचं पीठ मळलं मी आणि तेवढ्यातच लाईट पण गेलेली. मग तर कसे बसे घेतले गुलाबजामुन करण्यासाठी, तर टॉर्च लावूनच इकडे व्हिडिओ शूट करणं चालू होतं. आणि मग गुलाबजामुन तळायला घेतलेले. मी इकडे गुलाबजामुन तळते, पण माझं तेल एवढं तापलं ना की माझे गुलाबजामुन थोडे ओव्हरकुक झाले, म्हणजे ते करपले, कारण लाईटमध्ये मला काही समजतच नव्हतं. <laughs> एकीकडे हे करते ते करते आणि त्याच्यामध्ये हा गोंधळ झालेला, पण टेस्ट छान झालेली होती. चला जाऊ द्या म्हणलं, काळा जामून झाला आहे आणि आहोंनी तर आवडीने खाल्ले. आणि त्यानंतर मग कियांसाठी मला चिवडा पण बनवायचा होता. मला काही चिवडा बनवता येत नाही, फर्स्ट टाईम बनवत होते. चला म्हणलं कसा होईल तसा, तर जास्त काही टाकायचं नव्हतं, कियांसाठी बनवायचं आहे त्याच्यामुळे सिम्पलच बनवलं. मक्का पोहे भाजून घेतले आणि त्याच्यानंतर कोथिंबीर पण तेलामध्ये टाकून घेतलेली आणि मग त्यानंतर शेंगदाणे पण घेतले तळून. सगळं मस्त असं छान तळून घेतलेलं. आणि हा मी कुठे बघितलेला नाही आहे, आता माझ्या डोक्यामध्ये जसं येईल ना त्या पद्धतीने मी चिवडा बनवत होते. आणि आहोंची तिकडं सजेशन चालूच होतं, मला तेलामध्ये टाकायचं होतं हळद आणि मीठ वगैरे, पण त्यांनी मला म्हणे नाही नाही आका अशा करतात तर तू अशाच पद्धतीने कर. मग टाकलं मी वरतूनच तेलात न टाकता आणि ते काही लागलंच नाही. मग परत मला तेलामध्ये टाकावं लागलं आणि त्यानंतर मग चिवड्याला कलर आला. ही अशी गडबड चालूच असते, दोघांच्या विचाराने करत असतो त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर मग माझे वाटाणे पण शिजून झालेले होते, सॉरी वाटाणे नाही, हरभरे पण शिजून झालेले होते. आणि त्यानंतर मग कढईमध्ये तेल टाकून घेतलं आणि जिरे टाकून घेतले, 2 लवंग टाकून घेतले. लवंग ह्यासाठी टाकायचे आहे की हरभऱ्यांनी आपलं पोट फुगायला नको, गॅस धरायला नको त्यासाठी. आणि त्याच्यामध्ये कट करून घेतलेला कांदा पण टाकून घेतला आणि उभे चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या, तेजपत्ता पण टाकलेला होता, म्हणजे वास छान येतो. आणि त्यानंतर मग किसणीने मी खोबरं छान असं किसून घेतलं होतं. हवा असेल तर तुम्ही मिक्सरमधनं पण काढून घेऊ शकतात, पण मी किसणीनेच किसून घेतलेलं आणि छान असं टाकून घेतलं आणि मस्त सगळं एकजीव करून घेतलेलं. आणि त्यानंतर मग इकडे मी लसण कुटायला घेतलेलं, लसण माझा टाकायचा राहिलेला होता. मग म्हणलं चला आता लसण कुटून घेऊया. लसण मस्त दाना दाना कुटून घेतला आणि तोही टाकून घेतला. आणि आता छान कांदा टोमॅटो सगळं परतून झालेलं होतं. मग म्हणलं चला आता सुके मसाले टाकून घेऊया. सुक्या मसाल्यामध्ये काय तर एका वाटीमध्ये काय केलेलं मी धनिया पावडर घेतलं आणि छोले मसाला असतो ना तो घेतला आणि सगळं मस्त एकजीव करून घेतलेलं, पाणी टाकून एकत्रित बॅटर तयार करून घेतलं त्याचं. आणि तेच बॅटर मग त्या चण्यांमध्ये टाकून घेतले. माझ्या तोंडामध्ये वाटाणेच येत आहेत सारखे, सॉरी हा, कुठे जर वाटाणे शब्द ऐकला तर प्लीज मला माफ करा, माझ्या तोंडातनं ते होऊच लागले. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकून घेतलं आणि छान असं सगळं एकत्रित करून घेतलं आणि मीठ टाकून घेतलं. इकडे माझे वाटाणे सॉरी चणे तयार होत आहे तोपर्यंत मग किचनवरती झालेला पसारा पण आवरून घ्यावं म्हणलं. तर मग सगळे भांडे वगैरे व्यवस्थित भरून ठेवले परातीमध्ये आणि मग घेतला किचन वाटा पण कपड्याने पुसून आणि स्वच्छ करून घेतलेला. आणि त्याचबरोबर मग किचन झाडून पण घेतलेलं, लगेचच्या लगेच स्वच्छ करून घेतलेलं.
अरे बापरे, इकडे हे चाललंय का?
आणि मी इकडे माझा स्वयंपाक करते तोपर्यंत ह्या दोघांची ही अशी मस्ती सुरू होती.
इकडे चालला.
गोदडीवरती कियान बसलेला होता आणि आहो त्याला धरून धरून ओरडत होते.
ब्रुम ब्रुम ब्रुम.
<laughs> आहे हे असंच चालू असतं यांचं, काही ना काही उपक्रम चालूच असतात. आणि इकडे मस्त माझे चणे बनून तयार झाले, फायनली आले माझ्या तोंडामध्ये. आणि त्याच्यानंतर मग कोथिंबीर मस्त अशी भुरभुरून घेतली आणि गार्निश करून घेतलं. आणि मग म्हणलं चला आता तयार तर झालेलंच आहे, आहोंना खाण्यासाठी देऊया. मग मस्त असं सजवून घेतलेलं, त्याच्यावरती कांदा टाकला आणि लिंबू टाकलं आणि गेले मग आहोंकडे घेऊन. तर कियान आणि आहो तर बसलेलेच होते, सोबत मीही बसले. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.